वर्ध्यामध्ये भीषण अपघाती घटना घडली आहे. यामध्ये पोलीस कर्मचाऱ्याच्या संपूर्ण कुटुंबाचा दुर्दैवी अंत झाला आहे. यामुळे राज्यभरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. कार आणि टँकरमध्ये झालेल्या भीषण धडकेत अख्खं कुटुंब संपलंय. नेमकं प्रकरण जाणून घेण्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील माणगाव येथून आपल्या कुटुंबासह वर्ध्याकडे कारने येत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या गाडीचा भीषण अपघात झाला. यामध्ये चौघांचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस कर्मचारी प्रशांत वैद आपल्या कुटुंबासह रामनवमीच्या कार्यक्रमात सहभागी होण्याकरता कुटुंबासह गेले होते. कार्यक्रम आटपून परत येत असताना त्यांच्या कारचा अपघात झाला. रस्त्यावर रानडुक्कर आडवं आल्यानंतर प्रशांत यांची कार अनियंत्रित झाली. त्यामुळे समोरून येणाऱ्या डिझेल टँकरला कार जाऊन धडकली. या अपघातात प्रशांत वैद, त्यांची पत्नी प्रियंका यांचा जागीच मृत्यू झाला, तर 5 वर्षाच्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.